सर्वप्रथम आज नाशिक म्युनिसिपल कॉर्पोरेशनच्या आयुक्त मॅडम खत्री मॅडम यांना मी धन्यवाद व्यक्त करतो.
फोन केला आहे.
जरी त्यांना कमी कालावधी झाला असेल इथे येऊन, पण एक सक्षम नेतृत्व त्यांच्या अंडर ज्या पद्धतीने कामाचा धडाका सुरू झालेला आहे, तर नक्कीच खात्री आहे की त्यांच्या कालावधीमध्ये जे काही प्रश्न प्रदूषणच्या संदर्भात आहेत ते नक्कीच मार्गी लागतील. जसं मॅडमनी आत्ताच तुम्हाला सांगितलं की आपण महत्त्वाचे चार मुद्द्यांवर आज ही चर्चा झाली. सर्वप्रथम जो घनकचराचा विषय आहे, तर एक चांगला मॉडेल इथे बघायला मिळाला. त्याच्यातून एक उल्लेखून जो ते नवीन इनिशिएटिव्ह सुरू करतायत ते एक जे आहे काट, म्हणजे जी हातगाडी असते, म्हणजे प्रत्येक स्लम पॉकेटमध्ये घनकचरा कसा कलेक्ट करायचा, तर त्या अनुषंगाने त्यांचे काही चांगल्या आयडियाज आहेत, त्याचीसुद्धा अंमलबजावणी ते लवकरात लवकर करणार आहेत. त्याचबरोबर त्यांचा जो एक लेगसी वेस्टचा जो विषय आहे, लेगसी वेस्टचा तसा काहीच नाही आहे त्यांच्याकडे, ऑलरेडी बायोमायनिंग झालेलं आहे. म्हणजे तेही चांगला उपक्रम आहे की त्यांच्याकडे लेगसी वेस्टच नाही आहे, म्हणजे जो काही घनकचरा जमा होतो तो पूर्णतः सगळा ट्रीट होतोय, ते एक चांगली उपाधी आहे. पण नक्कीच लेगसी वेस्ट जी जमीन आहे ती जमीन आपण फक्त कचरा डंप करून ठेवायची, कव्हर करायची आणि नंतर जमीन ती नापीक करायची का, हा एक मोठा प्रश्नचिन्ह पूर्ण महाराष्ट्रभर आहे. तर त्याच्यासाठी बायोमायनिंगसाठी जे काय त्यांना मदत करता येईल ती नक्कीच बोर्डामार्फत आम्ही ती मदत त्यांना करू. दुसरा महत्त्वाचा विषय होता तो एअर क्वालिटी संदर्भात. तर एन कॅपच्या अंतर्गत ज्या काही त्यांनी प्रपोजल आहेत की जे काही उपक्रम राबवलेले आहेत त्याच्यासाठी जे काही फंड्स लागतात, आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की आज मला वाटतं तीन वर्ष झाली आपली महापालिका अजून बसली नाही आहे, म्हणजे निवडणूक झाली नाही म्हणून ते एन कॅपचे फंड यूज करता येत नाही. पण त्याही त्याच्यामध्ये आम्ही त्यांना सूचना केल्यात की जर फंड्सची एन कॅपच्या संदर्भात काही इनिशिएटिव्ह करण्यासाठी जर कुठे तुम्हाला फंडची गरज लागली तर आमच्याशी संपर्क साधा, आम्ही तुम्हाला ते फंड्स उपलब्ध करून देऊ किंवा मग आम्ही ते सुद्धा इनिशिएटिव्ह तुमच्यासाठी करण्यासाठी तयार आहोत. आपल्याकडे ऑलरेडी डस्ट क्लिनिंगचे व्हेकल्स आहेत, डीप क्लीन ड्राईव्ह मला वाटतं रेग्युलर सुरू असतो, तर त्या अनुषंगाने ऑलरेडी बोर्डाने वीस व्हेकल्स प्रोक्युअर केलेले आहेत. जर आम्हाला आपल्याकडून मॅडम प्रस्ताव आला तर नक्की त्यातल्यासुद्धा आम्ही व्हेकल्स तुम्हाला अरेंज करून देऊ. त्याचबरोबर दुसरा एक तिसरा जो महत्त्वाचा अजून एक विषय होता तो होता सिंगल यूज प्लास्टिकचा. तर बऱ्यापैकी इथे सिंगल यूज प्लास्टिकचं जे अवेअरनेस प्रोग्राम आहे हे सुरूच आहे, पण प्रत्येक वेळेला मी सगळ्यांना तेच आवाहन करतो की म्हणजे माझ्या मीडिया बांधवांना सुद्धा तेच आवाहन करतो की आपण आपली सुद्धा गरज आम्हाला त्याच्यामध्ये लागते. कुठली गोष्ट अलाउड आहे, कुठली गोष्ट नाही अलाउड आहे हे जोपर्यंत जनतेला कळत नाही तोपर्यंत आपण त्याच्यावर शंभर टक्के मात करू शकणार नाही. आणि त्याच अनुषंगाने मी वारंवार वारंवार तेच सांगू इच्छितो की आपण स्वतःपासून कधी सुरुवात करणार.
आज जर आपण बघितलं की आपले आजी आजोबा, आपले जे वयस्कर आहेत ते अजूनही कापडी पिशव्या घेऊन भाजी घ्यायला जातात. पण आज आपण एवढे लेझी झालो आहोत माझ्यासकट की आपण आपली सोय कुठे बघतो की समोरचा पिशवी देतोय ना म्हणून आपण घेतोय. पण ते ना करता आपण स्वतःपासून सुरुवात करायची आणि त्याच्यासाठी मीडियाचा त्याच्यामध्ये फार मोठा सहभाग असतो अवेअरनेस करण्यासाठी, जनजागृती करण्यासाठी. आमच्या स्तरावर, पालिकेच्या स्तरावर ते करतातच, पण मीडियासुद्धा त्याच्यामध्ये आमची त्यांना साथ लागते, आम्हाला त्यांची साथ लागते. त्याचबरोबर एक एक अशी स्ट्रॅटेजी आपण दरवेळेला तयार करतो की हे प्लास्टिक नेमकं येतं कुठून. आज जे प्लास्टिक आहे ते महाराष्ट्रात क्वचितच निर्माण होतं. हे जे प्लास्टिक आहे ते इतर राज्यांमध्ये निर्माण होतं जिकडे ते प्लास्टिक अलाउड आहे. पण ते प्लास्टिक कुठे स्टोअर होतं, कुठे रिटेलर कोण आहे, ट्रेडर कोण आहे, ते डिस्ट्रीब्युटर कोण आहे, असं एक रिव्हर्स मेकॅनिझम आपण तयार करतो आणि त्या अनुषंगाने आपण त्यांना ते टार्गेट करतो आणि त्या पद्धतीने आपण फाईन करतो. एका भाजीवाल्याला पाच हजार रुपये दंड करून आम्हाला काही साध्य होणार नाही आहे. त्याचा बिचाऱ्याची महिन्याची कमाई पाच हजार रुपये असेल, पण त्यांना पाच हजार रुपये दंड करायचा का, हा एक मोठा प्रश्नचिन्ह आमच्या अधिकाऱ्यांना सुद्धा असतो, पालिकेच्या अधिकाऱ्यांना सगळ्यांना पडतो. म्हणून जे मॅन्युफॅक्चर असतात आपण त्यांना टार्गेट करायचं आहे, असे एक ओव्हरऑल स्ट्रॅटेजी तयार झाली. आणि चौथा आणि महत्त्वाचा मुद्दा तो आहे एस टी पीचा. आज आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की दोन हजार सत्तावीसमध्ये आपल्याकडे महाकुंभ आहे, पण खरं म्हणायला गेलो तर ही जी मीटिंग आहे ही महाकुंभ संदर्भात नाही आहे. ही एक फक्त एक प्राथमिक स्तरावर आज पालिकेमध्ये कशा पद्धतीने पोल्युशनच्या संदर्भात काम सुरू आहे ते पाहण्यासाठी आहे, काय काय उपाययोजना करतात ते पाहण्यासाठी आहे आणि बोर्डाच्या मार्फत आम्ही काय तुम्हाला अजून मदत करू शकतो, काय सजेशन देऊ शकतो आणि आम्ही त्यांना काय डिरेक्शन देऊ शकतो तुम्हाला, त्या संदर्भात ही मीटिंग आहे. महाकुंभच्या संदर्भात डिटेलमध्ये आपण पुन्हा एक माझे नाशिकचे दौरा आता सुरूच राहतील महाकुंभच्या संदर्भात. आदरणीय मुख्यमंत्री महोदय त्यांच्या माध्यमातून, आदरणीय डेप्युटी सी एम अजितदादा आणि एकनाथ शिंदेजी यांच्या माध्यमातून अनेक उपाययोजना त्यांनी आम्हाला ऑलरेडी सुचवलेले आहेत, त्या अनुषंगाने ऑलरेडी काम सुरू आहे. पण महानगरपालिका क्षेत्रामध्ये जे दोन महत्त्वाच्या नद्या आहेत, गोदावरी आणि नंदिनी, ह्याचे जे सांडपाणीचा जो विषय आहे हा फार महत्त्वाचा विषय आहे आणि आपल्याला तो टाइम सेन्सिटिव्ह विषय आहे. तर त्याच्यामध्ये बोर्डाच्या मार्फत आम्ही कशी मदत करू शकतो, आम्ही कसा हातभार लावू शकतो, त्या अनुषंगाने आम्ही एक स्ट्रॅटेजी प्लॅन केलेली आहे. जसं मॅडम म्हणाल्या की ते नंदिनी रिव्हर असो किंवा गोदावरी रिव्हर असो, जिथे जिथे त्यांना आमची मदत लागेल ते एक डी पी आर तयार करून ते आमच्याकडे तो प्रस्ताव पाठवतील आणि त्या प्रस्तावावर नंतर आम्ही जॉईंटली मग बसून विचार करू की तो प्रस्ताव अंमलबजावण्यात कसा आणायचा आणि दोन हजार सत्तावीसपर्यंत जे आपल्याकडे जे भाविक येणार आहेत त्यांना त्रास झाला नाही पाहिजे. आणि दोन हजार सत्तावीस नंतर सुद्धा जे नाशिक महानगरपालिकेचे जे काही रहिवासी आहेत त्यांना गोदावरी आणि नंदिनी नदी ही आज जी काळी दिसते आपल्याला ती निळी नाही तर हिरवी तरी दिसली पाहिजे, म्हणजे ॲटलिस्ट ते पाणी दूषित नाही असले पाहिजे.
आणि खरं म्हणजे तर हे एवढ्या वर्षात झालं पाहिजे होतं, अजून नाही झालं, पण देर आहे दुरुस्त आपण म्हणतो. एक ॲक्शन प्लॅन ऑलरेडी तयार केलेला आहे आणि मी मॅडमना रिक्वेस्ट करेन की मॅडम आपण जो आपण जो आपला जो आराखडा आपण तयार केलेला आहे तो आपण मीडियासोबत शेअर करावा. Because खरोखरच एक आगळा आगळा वेगळा नाही तर तो डुएबल ॲक्शन प्लॅन आहे. मी मुंबई महानगरपालिकेची बैठक घेतलेली आहे, नागपूरची घेतलेली आहे, पुण्याची घेतलेली आहे, पण इतर सगळ्या महानगरपालिकांपेक्षा मुंबईपेक्षा ज्या काही गोष्टी आज मला इथे पाहायला भेटल्या म्हणजे आगळ्या वेगळ्या आहेत आणि शंभर टक्के त्या इनिशिएटिव्ह मी इतर महानगरपालिकेंना सुद्धा त्याची अंमलबजावणी करायला सांगणार, because त्या सोप्या आहेत, खर्चिक काही नाही आहे आणि होण्यासारखे आहेत. साधी गोष्ट आहे, त्यांचे जी पी एस ट्रॅकिंग असेल, आज मला त्यांच्या रिअल टाईम डॅशबोर्डवर दिसतो की त्यांचा घनकचरा कसा कलेक्ट झाला, कुठून कलेक्ट झाला, त्यांच्या बायोमेडिकल वेस्ट मला दिसतं कुठून कलेक्ट, इतर महानगरपालिका करतात पण ते ॲक्च्युली होतं का हे जेव्हा रिअल टाईम दिसतं तेव्हा आपल्याला कुठेतरी वाटतं की नाही आपण काहीतरी चांगलं काम करतोय. सगळे प्लॅन करतात, प्रपोजल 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 असतात, पण शेवटी जोपर्यंत पूर्ण कुठलंही काम पूर्णत्वात येत नाही, त्याचा रिझल्ट आपल्याला दिसत नाही, तोपर्यंत ते कामाला काही अर्थ नाही आहे. पण इथे जर आपण पाहिलं तर नाशिक महानगरपालिका मॅडमच्या अध्यक्षतेखाली एक चांगल्या हातामध्ये आहेत. जरी इथे इलेक्टेड रिप्रेझेंटेटिव्ह नसतील तरी पण एक चांगल्या हातामध्ये महानगरपालिका आहे. तर चांगल्या दृष्टिकोनातून आपण काम करायचं आहे आणि अशीच आढावा बैठक महाकुंभ संदर्भात पुढची बैठक जी असेल ती प्युअरली महाकुंभ संदर्भात असेल, त्यावेळेला मी ऑन साईट जाऊन सुद्धा व्हिजिट करेन, त्यावेळेला जे तुमचे हॉटस्पॉट्स आहेत तेही बघेन, त्यावेळेला जिथे जिथे स्नान होणार आहे तेही बघेन. पण आजची जी बैठक आहे ही प्युअरली फक्त ओव्हरऑल ह्या चार विषयाकरता निगडीत आहे. तर त्याच्यानंतर जर आपण एक एक करून ठराविक प्रश्न विचारले तर बरं होईल.
सगळ्यात महत्त्वाचं, आता हे सगळा प्लॅन तुम्ही तयार करताय गोदावरी प्रदूषण मुक्त करण्यासाठी, मात्र मात्र तुमच्याच अधिकाऱ्यांकडनं मिसगाईड केलं जातं, चुकीचे आकडे दिले जातात.
गोदावरी आणि नंदिनी
मधल्या काळात गोदावरीचं पाणी मिनरल वॉटर एवढं स्वच्छ असल्याचा अहवाल दिला गेला, परत प्रत्यक्षात गटारीचं पाणी, सिवेजचं पाणी गोदावरीमध्ये मिसळत आहे. आज जरी तुम्ही जाऊन बघितलं, लाखो भाविक येतात, ते तीर्थ म्हणून ते पाणी पितात आणि अशा वेळेला आपण त्यांना गटारीचं पाणी पाजतोय. असं असताना या अधिकाऱ्यांकडनं अशा पद्धतीचा चुकीचं जर तुम्हाला मिसगाईड केलं गेलं तर त्याला काय सोल्युशन आहे?
जर असं जर आम्हाला आढळलं आणि तर नक्कीच त्यांच्यावर कारवाई केली जाईल, पण नक नक्कीच त्यांच्यावर कारवाई केली जाईल. आणि गोदावरी आणि नंदिनी ज्या नाशिक शहरामध्ये ज्या दोन महत्त्वाच्या नद्या आहेत ह्या दूषित नसाव्या ह्या अनुषंगाने आपण काम करतोय. त्या करताना जर कुठे आढळलं की कोण चुकीची माहिती देते तर नक्कीच त्यांच्यावर कारवाई केली जाईल.
तुमच्या वेबसाईटवरती माहिती अपलोड केली जाते, ही माहिती तुमच्यापर्यंत येत नाही का, जी माहिती त्यांनी दिली आहे ती? आणि तिची व्हेरिफिकेशन होतं की नाही तुमच्याकडनं? कारण ही माहिती काही त्यांनी एका व्यक्तीला दिली नाही, ती वेबसाईटवर ओपन टाकलेली आहे. आणि ती माहिती ज्यावेळेला लोकांच्या समोर येते त्यावेळेला लोक त्याचं ज्यावेळेला हे करतात की तुलना करतात, त्यावेळेला प्रत्यक्षामध्ये परिस्थिती वेगळी आहे, रेकॉर्डवर वेगळी आहे. अशाच पद्धतीनं कामकाज या विभागाचं चालतं का?
नाही, नक्कीच असं काही नाही आहे. आपल्या जर कल्पना असेल तर एक असतं वॉटर क्वालिटी इंडेक्स. तर हे हे जे टेक्निकल गोष्टी आहेत जर आपण समजून घेतलं तर मला वाटतं की आपला हे संभ्रम दूर होईल. आणि नक्कीच आम्हालाही कळतं की जर मिनरल वॉटर जेवढं जर पिण्यासारखं स्वच्छ पाणी असेल तर आपल्याला डोळ्यापर्यंत दिसत नाही, आम्हाला तोही प्रश्नचिन्ह पडतो. पण शेवटी वॉटर क्वालिटी इंडेक्स जर आपण पाहिला, ही जे टेक्निकल बाजू आपण पाहिली तर त्या ते सोडून जर कोणी जर चुकीची माहिती अपलोड केली असेल तर नक्कीच त्याच्यावर कारवाई होईल.
खाजगी लॅबचा रिपोर्ट वेगळा येतो, तुम्ही काढलेला रिपोर्ट वेगळा येतो.
बघा, खाजगी लॅब त्या कुठल्या टेक्नॉलॉजी यूज करतात, कशा पद्धतीने टेस्टिंग करतात, त्याचं व्हेरिफिकेशन कोण करतं, त्याची जबाबदारी आमची नाही आहे.
आणि केव्हा टेस्टिंग होतं ना मान्सून्समध्ये कधी कधी काय खूप डायल्युशन पण
नाही नाही मॅडम, ऐका ना मॅडम, तो वर्षभराचा एक मिनिट थांबा.
संपूर्ण वर्षाचा संपूर्ण वर्षभर.
तो वर्षभराचा रिपोर्ट त्यांनी टाकलेला होता, प्रत्येक महिन्याचा रिपोर्ट त्यांनी टाकलेला होता.
प्रत्येक नियमाप्रमाणे प्रत्येक महिन्याला त्यांना सॅम्पल घ्यायचा आहे. प्रत्येक महिन्याचा रिपोर्ट हा वेबसाईटवर अपलोड होतो.
नाही, पण प्रदूषण नियंत्रण मंडळाची प्रदूषण नियंत्रण मंडळाची स्वतःची लॅब आहे का?
त्याच्यामध्ये सर, त्याच्यामध्ये एक उल्लेख असा केलाय सर, गुड टू एक्सलंट असा रिमार्क त्यांनी दिलेला आहे, म्हणजे पाणी पिण्यायोग्य आहे.
गुड टू एक्सलंट म्हणजे काय?
मग जर गोदावरी नदी जिथनं त्यांनी सॅम्पल घेतले तिथलं पाणी सुद्धा पिण्यायोग्य नाही आहे अशा स्वरूपाची स्थिती आहे. मग एका बाजूला रिपोर्ट ते सगळं काही अलबेला असल्याचं दाखवतात, मात्र प्रत्यक्षात तशी स्थिती नाहीये.
मी तेच म्हणालो, जर प्रत्यक्षात तशी स्थिती नाही आहे हे आपण सगळे मान्य करतो. जर असं काही आढळलं असेल तर नक्कीच आपण त्यांच्यावर जी कारवाई करायची ते कारवाई करूया.
सहा महिने झाले सर आता, या सहा महिने.
आणि हे सगळं बघा, आता जे झालं गेलं त्याच्यावर मी काय बोलू इच्छित नाही, पण आता पुढे जाऊन जे आपल्याला पुढचं फ्युचर काय करायचं आहे, आपल्याला सगळ्यांना कल्पना आहे की गोदावरी नंदिनी जे नाशिक शहरातून जे दोन महत्त्वाच्या नद्या जातात ह्या कशा सुजलाम सुफलाम करायच्या आहेत, ह्या अनुषंगाने आज आम्ही ॲक्शन प्लॅन तयार केलेला आहे आणि त्याची अंमल अंमलबजावणी ॲक्शन प्लॅन महानगरपालिकेचे, मी तेच बोललो की मॅडम तुमच्याबरोबर ते शेअर करतील की ते ॲक्श नाही नाही नाही
साहेब, तो ऍक्शन प्लॅन सांगा ना. ऍक्शन प्लॅन काय आहे सांगा. नाही, महापालिकेचा ऍक्शन प्लॅन माहिती, प्रदूषण नियंत्रण मंडळाचे अध्यक्ष म्हणून काय झालंय आजच्या बैठकीत?
ॲक्ट ॲक्टच्या बैठकीत त्यांनी जो ॲक्शन प्लॅन जो तयार केलेला आहे त्याचा आम्ही आढावा घेतलेला आहे. काय ॲक्शन प्लॅन ही महानगरपालिका तयार करते, ॲक्शन प्लॅन प्रदूषण त्याच्यामध्ये काय त्यांची आमची मदत लागली तर आम्ही त्यांना नक्कीच गाईड करतो, सजेस्ट करतो.
आम्हाला हे सांगा की प्रदूषण नियंत्रण मंडळ काही फंडिंग करू शकतं का महापालिकेला? नेमकी भूमिका काय प्रदूषण नियंत्रण? कारण तेव्हा असं आहे की प्रदूषण नियंत्रण मंडळ इथले जे सॅम्पल आहेत ते व्यवस्थित कलेक्ट करत नाही, कॉर्पोरेशननी जर समजा सांडपाणी सोडलं असेल त्यांच्यावर ऍक्शन घेत नाही, म्हणून आम्हाला प्रश्न पडलाय बोर्ड बोर्डाचे अध्यक्ष म्हणून आज तुम्ही बैठक घेतल्यानंतर महापालिकेला काय देऊ केलं?
म्हणून आज बोर्डाचे अध्यक्ष म्हणून मी आज महानगरपालिका महापालिकेने काय काय त्यांचे काय काय काम केलेलं आहे त्या कामाचा आढावा घेणार. हेच हेच आमचं काम आहे प्रदूषण नियंत्रण मंडळ म्हणून. कुठल्याही नगरपालिका महानगरपालिका कशा पद्धतीने काम करताय, काय काय काम करताय त्याचा आढावा घेणं आणि जर जर चुकीचं काम कुठे आढळलं तर त्यांची कान उघडणी करणं आणि त्यांना दंड करणं हेच आमचं काम आहे. आणि जर गरज पडली जर गरज पडली तर नक्की जमिनीवर जाऊन सुद्धा आम्ही काम करतो
महापालिकेच्या
साहेब
आणि तसेही तशीही आमची तयारी आहे. पण मला असं वाटतं की प्रत्येक महापालिका असो, महानगरपालिका असो, नगरपंचायत असो की कुठलीही असो, हे सक्षम आहेत त्यांच्या त्यांच्या स्तरावर काम करण्यासाठी.
नाही, याच्यात विषय असा आहे, जवळपास जवळपास दहा कोटी भाविक येणं अपेक्षित आहेत नाशिकमध्ये.
महापालिकेच्या हद्दीमध्ये जे सांड महापाल
प्रदूषण नियंत्रण मंडळावरच ते खापर फुटेल जर उद्या प्रदूषण नियंत्रण मंडळाने काही प्रोग्रेस नाही घेतल्या.
मी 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 तेच मी तेच म्हणालो की महा महाकुंभ संदर्भात महाकुंभ संदर्भात आपण बघा, ते तर राज्य शासनाच्या स्तरावर ऑलरेडी त्यांची बैठक, त्यांची स्ट्रॅटेजी सुरू आहे. आमची आम्ही सुद्धा त्याच्यामध्ये रिप्रेझेंटेटिव्ह आहोत. त्या अनुषंगाने जेव्हा तो फायनल आराखडा जेव्हा तयार होईल, मी वाटतं त्याच्यावर नंतर मी त्याच्यावर संभाषण करू शकेन. या स्तरावर ज्या प्रायमरी गोष्टी आहेत, आपल्याला माहिती आहे महाकुंभमध्ये आपण पाण्यामध्ये स्नान करतो, नदीमध्ये स्नान करतो, म्हणून ते बेसिक आहे. आम्हाला नदी कशी लवकरात लवकर स्वच्छ करता येईल ह्या अनुषंगाने आम्ही काम करतोय.
महापालिका जे सांडपाणी सोडते नदीमध्ये, तर त्यावर काय सोल्युशन आहे? तुम्ही म्हटलं की आढावा ऐकून घेता, परंतु वर्षानुवर्ष हेच चालू आहे. जे गंगा गोदावरी आहे त्याच्यामध्ये सांडपाणी सोडलं जातं ठिकठिकाणी, स्पॉट सर्वांना माहिती आहे, परंतु ते काही बंद होत नाही. आम्ही बातम्या करतो परंतु त्याच्या पुढे काही दखल घेतली जात नाही. आपण आपल्याकडनं आता काय आदेश दिलेले आहेत की पाणी तात्काळ तरी थांबवलं जावं की
मी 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 मी
विथ इमिजिएट इफेक्ट काही होणार आहे का? विथ इमिजिएट इफेक्ट,
आजच्या
नाही नाही
कारण
बैठकीमध्ये
आजच्या
इमिजिएट
कारण साहेब विषय असा आहे ना,
बैठकीचा फलित काय?
ऐका ना,
एक
फलित काय?
आजचा
एकच एकच मिनिटं फक्त. विषय असा आहे, वर्षानुवर्ष बातम्या होत आहेत, वर्षानुवर्ष महापालिकेच्या अधिकाऱ्यांना हे स्पॉट माहिती आहे. तुम्ही आता जाताना जरी स्पॉट बघितले, तुम्हाला रस्त्यात दहा स्पॉट आम्ही दाखवू शकतो. ही परिस्थिती सगळी उघड असताना मग ही लपवाछपवी का?
नाही, लपवाछपीचा विषय नाही. म्हणून एक विषय महत्त्वाचा मी सुरुवातीलाच बोललो, मॅडमनी त्याचा उल्लेख केला डी पी आरचा, आणि त्याला आम्ही म्हणतो शॉर्ट टर्म अरेंजमेंट किंवा स्टॉप गॅप अरेंजमेंट.
आता काय आहे ना, जसं आपल्याला कुठे कुठे in situ S T P करायचे, कुठे नेचर बेस्ड सॉल्युशन करायचे, त्यासाठी आमची डब्ल्यू आर आय आहे, वॉटर रिसर्च इन्स्टिट्यूट, ते पूर्ण सर्वे करताय सगळे नदी नाल्यांचा, गोदावरी सोडून. गोदावरीचे आमचं झाला आहे ऑलरेडी सर्वे. तर त्या सर्वेमधून जे काही निघ निघेल आपल्याला की हे हे सॉल्युशन करायचे, मग आम्ही ते साहेबांना देणार आणि साहेबांनी आम्हाला ऑफर केलेलं आहे, ते आम्हाला हेल्प करतील. मग त्या प्रकारचा त्याला अजून एक दोन महिने लागेल, कारण की ड्राय वेदर फ्लोमध्ये पूर्ण पाहण्यासाठी थोडा मेपर्यंत चांगला सर्वे होतो. आपले खूप चांगली संधी आहे.
मॅडम, मुळात अस्तित्वात असलेल्या एस टी पी प्लांटमधनं जे शुद्ध पाणी बाहेर पडायला पाहिजे होतं ते सुद्धा पडत नाहीये.
Yes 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 yes. नाही, त्याची जी टेक्नॉलॉजी आहे ती टेक्नॉलॉजी जुनी आहे, ते जुने आहेत.
आता तुमची एस टी पी प्लांट जे आहे महानगरपालिकेचे,
आता जे एन जी टी काय पैसे
मग त्याच्यावर पैसे खर्च करतोय ना आपण महापालिका
नाही नाही कसं आहे,
हां, मग ते आपण एकदमच असं निष्कासित नाही करू शकत ना, म्हणजे ते ठेवावा तरी लागेल जोपर्यंत नवीन करत नाही.
एस टी पी प्लांटवर.
आज बंद पडून तो नाही.
आणि त्याच्यापेक्षा सिरियस मॅडम असं आहे की जे भाविक गंगेवर येत आहेत त्यांना आपण गटारीचं पाणी पाजतोय.
नाही कसं आहे, जे एक्झिस्टिंग त्यांच्या जे एस टी पीज आहेत त्यांचा अपग्रेडेशन, मी तेच म्हणालो मॅडम तुमच्याशी जेव्हा ते त्यांचं जे प्लॅन आहे ते जेव्हा ते शेअर करतील तर तुम्हाला ह्या सगळ्या प्रश्नांचं उत्तर भेटेल.
नाही सर, ऐका ना
मुळामध्ये सर मुळामध्ये सर ज्या वेळेला
तरीसुद्धा तरीसुद्धा
सर, त्यांनी आम्हाला प्लॅन शेअर केला
एस टी पी प्लांट तयार केले ना, ते
तरीसुद्धा
सर, आम्हाला आहे ना.
पुढचा पंचवीस वर्षाचा प्लॅन तयार करूनच एस टी पी प्लांट म्हणजे म्हणजे त्यावेळेला जे बनवले ते चुकीची होती असं आहे का?
नाही नाही असं नस मित्रा, असं नसतं. एस टी पी प्लॅनचे काही गाईडलाईन्स असतात, त्या गाईडलाईनप्रमाणे त्यावेळेला एस टी पी तयार केलेले. एस टी पी तयार झाल्यानंतर तेव्हा थर्टी बी ओ डी allowed होतं, आता बिलो टेन बी ओ डी आहे. त्याप्रमाणे त्यांनी अपग्रेडेशनचं ऑलरेडी प्रपोजल दिलेलं आहे, त्यांचं काम सुरू आहे. आणि अपग्रेडेशन नाही नाही
Upgradation is a different issue. विषय असा आहे की जे सिवेजचं जो पाईपलाईन आहे ना, ते दहा ठिकाणी लिकेज आहे सर. डायरेक्ट गटारीचं पाणी गोदावरीत जात आहे.
म्हणूनच सिवरेज नेटवर्कसाठी रिक्वायरमेंट आहे आमची पैशांची, ते आम्ही शासनाला कळवलेली आहे.
एम I D C कडे सुद्धा सीईटी
हजार एक कोटीची आमची रिक्वायरमेंट आहे, ते आम्ही फेज वाईज इम्प्लिमेंट करणार. आता पहिले फेजमध्ये दोनशे अडीचशे कोटी जर आम्हाला मिळाले तर मोस्टली प्रश्न आपला म्हणजे सध्याचा तरी सुटून जाईल आणि नंतर न्यूली डेव्हलप्ड एरियासाठी मग आपण फेज टू, फेज थ्री असा प्लॅनिंग केलेली आहे.
मॅडम, सीईटीपी ची माहिती दिली का सर? सीईटीपी नाही गेल्या तीस वर्षापासून एम I D C स्थापन झाल्यापासून जे रासायनिक पाणी आहे त्याच्यावर पाणी आहे त्याच्यावर प्रक्रिया करण्याचं तीस
प्रक्रिया नाही,
नाही,
पस्तीस वर्ष झाली.
पूर्ण शहरात नाही.
म्हणून म्हणून त्या संदर्भात ह्याच्यानंतर माझी सी ई टी पी आणि इंडस्ट्रियल असोसिएशन त्यांच्यासोबत बैठक आहे. जर गरज पडली तर जे जे इंडस्ट्रीज आहेत त्यांना आम्ही झेड एल डी करायला इन्सिस्ट करू. म्हणजे त्यांना त्यांना त्याच ठिकाणी त्यांना त्यांना त्याचं ट्रीट करावं लागेल आणि विदिन पॅरामीटर कर करावं लागेल.
नाशिक नाशिकमध्ये प्रदूषण
सर, त्यालाच एक ऍड करतो. याच्यापूर्वी महापालिकेने अनेकदा नोटीस बजावल्या या कंपन्यांना की तुम्ही ट्रीट करून पाणी डिस्चार्ज केलं पाहिजे. कोणीही जुमानत नाही.
त्याचं पुढे काय?
त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्याची सुद्धा मागे चर्चा झाली होती. मात्र हे फक्त चर्चाच राहतात, या मिटिंगच राहतात. प्रत्यक्षात कुठलीही कारवाई होत नाही या कंपन्यांवर आणि ते सगळं अनट्रीटेड पाणी जे आहे ते गोदावरीत मिसळलं जातं वर्षानुवर्ष.
सगळ्यात महत्त्वाचा कुंभमेळा आला की या सगळ्या दोन वर्षापूर्वी अशी चर्चा होतात. आता मी दोन कुंभमेळे केले. नमामी गोदा योजना राबवण्यात आली, सेंट्रलकडून फंडिंग आलं, अनेक कार्यक्रम, परत पुन्हा जसे ते होतं. हे फक्त आता पैसे खर्च करण्यापुरतं सगळं योग्य वाटतं, सगळं दाखवलं जातं ऑन पेपर, पण होत काहीच नाही.
ऑलरेडी दोन हजार दहा पासून हायकोर्टात याचिका आहे.
हे आमचा स्वतःचा अनुभव आहे दोन कुंभमेळ्याचा.
महापालिका
तर आता हे कायमस्वरूपी व्हावं या दृष्टिकोनातून काहीतरी करावं.
आम्हाला वाटतं म्हणून आता मी सुद्धा नवीन आहे, मॅडम सुद्धा नवीन आहे, आम्हाला एक संधी द्यावी तुम्ही, आम्ही बदल करून दाखवू तुम्हाला.
दोन वर्षानंतर तुम्ही आम्हाला विचारा,
हा, आम्हाला विचारा, आम्ही बदल करून दाखवू तुम्हाला.
सर, तुम्ही आता आता प्रदूषण नियंत्रण मंडळाकडून आढावा घेतला असेल ना नाशिकचा, त्याची माहिती द्या ना.
बरोबर.
किती लोकांवर, हा मग किती लोकांवर कारवाई केलं?
नाशिक शहराचा घेतला.
आम्हाला प्रदूषण नियंत्रण, अहो सर,
कारवाई करणं हा हेतू नाहीये. एक गोष्ट लक्षात ठेवा, कारवाई करणं हा हेतू नाहीये. जर कारवाईतून काय बदल घडला नाही त्याला काही अर्थ नाही. मी किती फाईन केलं त्याला काही अर्थ नाहीये. जर त्या फाईनमधून काही बदल नाही झाला त्याला काही अर्थ नाही.
मग तुम्ही कारखाने सील केलेत का सर?
तो माझा हेतू नाहीये, लक्षात घेऊन घ्या.
अहो तुमचा नाही हेतू, ऐका, तुम्ही चांगला हेतू ठेवून पाहिजे, पण लोकांना शिस्त लावायचं तुम्ही सांगतात ना आपल्यापासून शिस्त लागली पाहिजे.
फाईन लावून कोणाला शिस्त लागत नाही.
अहो सर, मग मग सोल्युशन काय?
जर म्हणून सोल्युशन म्हणून सुरुवातीलाच बोललो, जर याच्यामध्ये मला मीडियाची साथ, प्रशासनाची साथ आणि जनतेची साथ ही महत्त्वाची असते. जर ह्याच्यामध्ये बिहेवियरल चेंज जर करायचं असेल लोकांमध्ये तर जनजागृतीच्या माध्यमातून हा बिहेवियरल चेंज होतो.
कारखानदार ऐकत नसेल तर लोकांचा काय संबंध आहे याच्यामध्ये?
सगळ्यांना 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 शेवट ते लोकच आहेत ना, पण ती लोकच आहेत.
प्रदूषण लोक नाही करत आहे. ठराविक, हो सर, असं नाही आहे, ठराविक कारखानदार करताय. तुम्ही बोर्डाचे अध्यक्ष म्हणून काही ऍक्शन घ्यायला लावली.
का किंवा या लोकांनी काय केलंय सर, आम्हाला यांची जाणून घ्यायचंय प्रदूषण नियंत्रण मंडळ.
जर आम्हाला आढळलं असेल, जर एखादा कारखाना किंवा इंडस्ट्री किंवा मग इवन पालिका जर कुठल्याही नियमाचं उल्लंघन करत असेल तर त्याच्यावर त्यांच्यावर नियमाप्रमाणे कारवाई होतेच, ती मला सांगायची गरज लागत नाही.
ते तुम्हाला सांगितलं, आम्हाला नाही सांगत ना, म्हणून तुम्ही तर किमान सांगा अध्यक्ष म्हणून की यांनी एवढी ऍक्शन घेतली.
पण मला पण मला पण सांगायची गरज लागत नाही की ह्याच्यावर कारवाई करा, त्याच्यावर कारवाई करा.
नाही, कारवाई नाही, काय कारवाई केली यापूर्वी काय झालं ते सांगा ना सर.
पण ती कारवाई होत नाही सर. मुद्दा हाच आहे, प्रदूषण नियंत्रण मंडळाकडनं आजपर्यंत किती कारखान्यांना नोटीस पाठवली, कारवाई केली?
हा सर, सिंपल आकडे ना सर हे.
दुसरी गोष्ट, महापालिकेवर काय ऍटलीस्ट महापालिकेला एखादं
मी त्यांना समाधान.
महापालिकेवर
पत्र तरी पाठवलंय का की तुम्ही सांडपाणी गोदावरीमध्ये सोडू नका? एवढं तरी केलंय का?
याचा दुसरा अर्थ होतो की प्रदूषण नियंत्रण मंडळ कारवाईच करत नाही.
सर, तुम्ही आता प्लास्टिकचा जो मुद्दा उपस्थित
पावसाळी गटारी योजनेला
एक मला वाटतं एकेकाने जर प्रश्न एकेकाने जर प्रश्न विचारला ना तर
केला, उद्यापासून उद्यापासून
सर, प्रश्न असा आहे,
त्याचं उत्तर मला देता येईल. जसं तुमचं तुमचं जे म्हणणं आहे की महा महा
काय कारवाई केली
तुमच्या
महापालिकेला आम्ही वेळोवेळीच त्यांना कळवलेलं आहे. शेवटचं मला वाटतं मार्चच्या महिन्यामध्ये आपण त्यांना प्रपोज डायरेक्शन दिलेले आहेत की तुम्ही काय कारवाई केली पाहिजे, काय त्याचं केलं पाहिजे. इन टर्म्स ऑफ जे तुमचा दुसरा प्रश्न आहे कारखानदारावर, यांच्यावर काय कारवाई केली तर त्याचा जो लेखाजोखा तुम्हाला पाहिजे तो लेखाजोखा द्यायला मी तयार आहे, देतो तुम्हाला.
सर, सीटीपी साठी एक मिनिट एक मिनिट सीटीपी साठी ते एकत्र आले, त्यांनी क्लस्टर तयार केलं, ते तयार केलं, सगळी
तुम्ही सर
सगळी प्रोसेस सगळी प्रोसेस झाली.
जागा घेतली, पण पुढे एमआयडीसीने त्यांना पैसे दिले नाही. आठ कोटी रुपये ते मागताय शासनाकडे.
मला वाटतं हा हा विषय एम I D सीसाठी आहे.
प्रश्न आहे. एमआयडीसी आणि पोल्युशन कंट्रोल बोर्ड दोघांचं आहे ते एकत्रित आहे.
नाही, ते पै- पैसे एम I D C, जागा एम I D सीची.
दिली ना त्यांनी सीटीपीला, हे जे प्रोजेक्ट करणार आहेत ना त्यांच्यासाठी दिलंय.
हो, ते जेव्हा आमच्याकडे येतील सी टी पीसाठी परवानगीसाठी मी देईन परवानगी.
नाही दिली सर, त्याच्यात सध्या खेळ चालू आहे ना.
नाही नाही पैसे
एमआयडीसी आणि पोल्युशन कंट्रोलचं भांडण चालू आहे सर, आणि त्यात कोणी करत नाही.
आमचं कसलं भांडण?
विचारा तुम्ही.
आमचं आमचं कोणाशीच भांडण नाही आहे,
ते इंडस्ट्रीवाले तक्रार त्यांनी युनियन चांगली संघटना स्थापन केली, पुढे काही झालं नाही.
आमचं कोणाशीच भांडण नाही आहे.
पण तुम्ही आढावा घेणार आढावा घेणार होतो,
आणि जसं मी म्हणालो की ह्याच्यानंतर C T P असोसिएशन
sir? तुमची तुमच्या डिपार्टमेंटचं कोणाशी भांडण नाही म्हणून नाशिकचा प्रॉब्लेम होऊ राहिला सगळा.
आढावा घेणार आता बैठक आहे. हो हो, म्हणजे बैठक आहे आता.
ह्याच्या
प्रदूषण नाशिक प्रदूषित काय झालंय?
इंडस्ट्रीची बैठक आहे.
प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या भूमिकेमुळे झालंय.
ह्याच्यानंतर सी टी पी असोसिएशन आणि इंडस्ट्री असोसिएशनची बैठक आहे, त्याच्यामध्ये हा विषय नक्कीच येईल.
हा, त्यामध्ये हा विषय.
जर त्याच्यामध्ये जर कुठे आढळलं की आमच्याकडून त्यांना सहकार्य होत नाही तर आम्ही सहकार्य करू.
बरं, आता जो प्रश्न आपला होता, मीटिंग झाली ती नाशिकची झाली, पण अं, गोदावरी प्रदूषित होते ती त्र्यंबकेश्वरातल्या उगमापासून, त्यामुळे तिथून पण तुम्हाला ती सगळी सुरुवात करावी लागेल.
करेक्ट.
आता हा महाकुंभ.
म्हणून मी बोललो की महाकुंभ संदर्भात महाकुंभ संदर्भात जसं शासनाचे आदेश येतील त्याप्रमाणे आम्ही त्याच्यावर कारवाई करू, काम करायला सुरुवात करू.
अजून अजून एक याच्यात एक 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 एक्झाम्पल मी सांगते.
हायकोर्टाचे आदेश आहेत दोन हजार दहा पासून हायकोर्टात.
जसा शहराच्या आधी जे आहे तो आपला रुरल एरिया आहे, तर आमच्या आणि सी ओ जिल्हा परिषदच्या याबाबत डिस्कशन झालं आहे आणि आम्ही असं ठरलेलं आहे की जे आपले वरचे म्हणजे अपस्ट्रीमचे एरियाज आहे तिथे जर in situ S T पीची गरज असेल काही मोठ्या गावात तर जिल्हा परिषद पण करतील. त्यांनी पण त्याच्या सर्वे सुरू केलेला आहे.
सर तुम्ही महानगरपालिकेच्या कामाच्या संदर्भात, प्रदूषणाच्या सगळ्या कामासंदर्भात समाधानी आहात का?
समाधानी आहे.
म्हणजे तुमच्या अधिकाऱ्यांनी ज्या नोटिसा दिल्यात त्या मोघम दिल्यात का असं विचारतात.
बट there is पण ऐका, मला कंप्लीट करू, there is always scope for improvement. Madam नवीन आहेत, त्यांना दोन महिनेच झालेले आहेत, पण अजूनपर्यंत ज्या काही गोष्टी त्यांनी प्लॅन केलेल्या आहेत किंवा झालेल्या आहेत मी समाधानी आहे. पण नक्कीच आज आमच्याकडे जे तज्ज्ञ आहेत, बोर्डाकडे जे तज्ज्ञ आहेत, कुठल्याही पालिकेकडे ते नसतात, म्हणून वारंवार हा संवाद व्हावा म्हणून ही बैठक आहे. आणि या संवादातून अजून आम्हाला काही नवीन गोष्टी शिकायला मिळाल्या, त्यांना काही नवीन गोष्टी शिकायला मिळाल्या आणि त्याची अंमलबजावणी झाल्यानंतर आपल्याला तो रिझल्ट दिसेल.
तर काय प्रॉब्लेम मॅडम जरी नवीन असला तरी स्टाफ हा जुना आहे. दरवेळेस असं होतं, आयुक्त येतात दोन वर्षासाठी, एक वर्ष ते नवीनच राहतात, ज्यावेळेस वर्षात दोन वर्ष ते बदलून जातात. त्यामुळे गोदावरी तशी
त्यांच्यापर्यंत काही माहिती पोहोचत नाही.
प्लॅन तयार करतात तोपर्यंत दुसरा अधिकारी येतो.
तुम्ही तुम्ही आता विश्वास ठेवा,
पुढच्या बैठकीला
विश्वास ठेवा, बघू आता.
प्रॉब्लेम आहे तरी अध्यक्ष समाधानी.
बघा, आज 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 गोदावरी, मी जसं म्हणालो की गोदावरी हा एकमेव विषय नव्हता. आज पालिका म्हटलं की त्याच्यामध्ये घनकचरा येतो, बायोमेडिकल वेस्ट येतं, एअर पोल्युशन येतं, त्याच्यामध्ये अजून तुमचं एस टी पी येतं, ह्या अनेक सगळ्या गोष्टी आम्हाला बघायला होतात. आज बोर्ड म्हटलं की फक्त गोदावरी हा विषय नाही आहे, आम्हाला एक होलिस्टिक विषय. आज जसं मी सुरुवातीलाच म्हणालो की ही बैठक आहे महाकुंभ संदर्भात नाही आहे, ही बैठक आहे गोदावरी म्हटलं की कुंभच येतो. तर आणि
तुमच्या दौऱ्याची सुरुवात गोदावरीच्या पाहणीपासूनच व्हायला पाहिजे.
आता हे बघा, एक मिनिट, विषय असा आहे की जे तुम्ही म्हणताय तुम्ही इथले लोकल आहे, तुम्हाला सगळं माहीत आहे, तर त्याच्यात म्हणजे आपण असं नाही सांगू शकत की हा खरं की खोटा, पण जे स्थिती आहे ते सर्वांना माहीत आहे. त्या इम्प्रूव्हमेंटसाठीच आता एवढी प्लॅनिंग केलेली आहे, आपले काम सुरू होत आहे, तर आता आपण काम होऊ देऊ, त्यानंतर जर तुमची काही हे राहिली तर आपण बघू. म्हणजे सोल्युशन आपण काढू.
आम्हाला प्रदूषण नियंत्रण मंडळ काय काम करतं?
प्रदूषण नियंत्रण मंडळ, मला सांगा मला सांगा तुम्ही एवढे सगळे ज्येष्ठ पत्रकार इथे बसलेला, ह्याच्या अगोदर अशी कुठली संलग्न बैठक झालेली का?
म्हणून तर तुम्हाला एवढे प्रश्न
झालेली का? नाही नाही झालेली का? नाही नाही म्हणजे पालिका आणि बोर्ड हे एकत्र कधी एका टेबलवर बसून, प्लॅटफॉर्म बसून कधी चर्चा केलेली का? नाही नाही कधी केलेली का? तर ही नाही, कधीच नाही झाली, कधीच नाही झाली. म्हणून ही ही सुरुवात आहे, ही सुरू एक मिनिट, एक ही ही सुरुवात, एक मिनिट, एक मला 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 पूर्ण करू द्या. बघा, ही सुरुवात आहे, ही माझी फर्स्ट आणि लास्ट नाही आहे. रेग्युलर आमचं रिव्ह्यू होत राहील. तर त्याच्यामध्ये कुठे आढळलं तर काही गोष्टी नियमाप्रमाणे किंवा प्लॅनप्रमाणे होत नाही तर आम्हाला कान उघडणी सुद्धा करता येते, आम्हाला दंड मारता सुद्धा येतं. बघा, अगोदर जे प्रेमाने करता येईल ते प्रेमाने करू.
सर, आता तुम्ही किती वर्ष अध्यक्ष असणार आहे, परत अध्यक्ष नवीन आले असं होतं ना.
सर, प्रदूषणाचा विषय आता नाही, दोन हजार मध्ये याचिका दाखल झालेली आहे गटारीकरण विरोधी मंचाकडनं. त्यावेळेस न्यायालयाने खूप गाईडलाईन्स दिलेल्या आहेत, महापालिकेला दिलेल्या आहेत, एमपीसीबीला दिलेल्या आहेत, सर्वांना दिलेलं आहे.
दर महिन्याला विभागीय आयुक्तांची बैठक असते.
तर तेव्हापासून तर आता दोन हजार पंचवीस आले, मा एमपीसीबीने काय काम केलं,
सर तुम्ही कॉर्पोरेशनचा आम्हाला बोलायचंच नाही. आम्हाला एमपीसीबीच्या अध्यक्ष, एमपीसीबी काय काम करते हे तुमच्याकडून जाणून घ्यायचं. एमपीसीबी ऐका ना, तुम्ही प्लॅस्टिकचा विषय सांगितला ना, प्लॅस्टिकच्या कारखान्यांवर कारवाई कोण करणार? कॉर्पोरेशन करणार आहे का?
हो.
बरोबर आहे.
हो.
प्रदूषण नियंत्रण मंडळ काय करतो मग?
कॉर्पोरेशनला आम्ही सांगतो कारवाई करायला.
नाशिकचं एमपीसीबी
सर बाहेरून बाहेरून जर
आम्ही कॉर्पोरेशनला मित्रा बघा, तुम्ही अगोदर ना तुम्ही नियमाचा अभ्यास करून घ्या, बरोबर?
सर आमच्याकडे कारखानाच नाही ना.
तुम्ही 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 नाही, ते माझं काम नाही.
सर, तुम्ही नियम सांगा, आमचा अभ्यास नाही.
आमच्या वेबसाईटवर सगळे नियम आहेत. जर जर त्याच्या जर तुम्ही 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 नियमाचा अभ्यास करून घ्या, बरोबर? कोणाची काय जबाबदारी आहे, तुम्ही एक पत्रकार आहात, एक पत्रकारच्या अनुषंगाने कोणाची काय जबाबदारी असते, कुठल्या अथॉरिटीची काय जबाबदारी असते, हे तुम्ही अगोदर स्वतःहून थोडा अभ्यास करून घ्या आणि नंतर तुम्ही प्रश्न विचारा ना.
सांगा ना, नाशिक महापालिका ग्रामीण भागामधल्या किंवा राज्यामधल्या अन्य जिल्ह्यामध्ये जाऊन कारवाई करेल का?
कलेक्टर करू शकतात.
कोणते कलेक्टर?
त्या त्या जिल्ह्यातले कलेक्टर करू शकतात.
मी सर नाशिक महापालिकेत सांगतो.
नाशिक महापालिका जाऊ शकतात त्यांच्या हद्दीमध्ये कारवाई करायला.
महापालिकेच्या बाहेर जिल्हाधिकारी
महापालिकेच्या बाहेर जिल्हाधिकारी करतील.
आता पहिली बैठक आहे.
अच्छा.
ते- ते
प्लास्टिकच्या संदर्भात आता कारवाईचे आदेश दिल्यानंतर आता जेवढे छोटे छोटे दुकानदार आहेत त्यांच्यावर कारवाई होणार आणि त्यांच्याकडनं हीच बोंब मारली जाणार की मोठे सगळे जे व्यापारी आहेत, मोठे जे इंडस्ट्री त्या कारखानदारांना पूर्णपणे पाठीशी घालून छोटे हातावरचे जे कामगार आहेत त्यांच्याकडनं वसुली केली त्याच्या संदर्भात काहीतरी स्ट्रिक्ट
आता मला वाटतं हो, पण मी सांगितलं ना, सुरुवातीलाच सांगितलं, आम्ही रिव्हर्स मेकॅनिझमवर प्लॅन करतो. छोटा छोटा जो ठेलीवाला असतो त्याला पाच हजार रुपये दंड करायचा का, तर आम्ही त्याच्याबरोबर सहमत नाही आहोत. मग आम्ही काय सांगतो की तू बाबा कुठून आणलंस, तू या रिटेलरकडून आणलं, तू त्या ट्रेडरकडून आणलं, तू त्या, आम्ही ह्या रिव्हर्स तुम्ही ऐकतच नाही माझं काय बोलणं आहे तर मी हे सुरुवातीलाच बोललो.
तुम्ही पोलिसांसारखं
नाही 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 हे नाही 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 हे नाही नाही हे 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 हे
गुन्हेगार आरोपी कुठे सगळे कारखाने
काय ऍक्शन घेतली सर? हा रिपोर्ट प्रत्येक बैठकीला मिनिस्टर असेल किंवा तुमच्यासारखे अध्यक्ष एक नोटिंग तयार होतो ना, सांगा सर, तेच आकडे सांगा ना.
हे- अहो पण मी आहे माझ्याकडे. पण त्या आकड्यामध्ये तुम्हाला किती फाईन केलं, काय इंटरेस्ट आहे त्यामुळे
लोकांना सर, तुमची खालची यंत्रणा काय काम करते हे आम्हाला जाणून घ्यायचे, ते देत नाही ना माहिती.
बघा. किती कोटी फाईन जमा केलं, किती टन माल जमा केला, जप्त केला, ह्याला काय तुम्हाला ग्राउंडवर रिझल्ट दिसतो का? नाही ना, मग त्याला काय अर्थ आहे? काहीच अर्थ नाहीये.
अजून एक विषय आपले अधिकारी
मला वाटतं आता शेवटचे दोन प्रश्न घेऊया.
ऐका ना, दोन प्रश्नापेक्षा फक्त तुमच्यासाठी माहिती आहे, अधिकारी आपल्यासाठी माहिती पण देत नाही, काय काय काम करतात हे तर कळतच नाही. पण आम्ही एखादा प्रश्न
म्हणून म्हणून आता आमचे इथे मी पी आर ओ सुद्धा आहेत संजय भुसकुटेजी, हे बोर्डाचे पी आर ऐकू, अहो ऐकून तर घ्यावं माझं.
आजपासून तुम्हाला सगळी माहिती मिळेल, सगळी माहिती मिळेल.
हे रिस्पॉन्सिबल आहे.